नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले rationalmaratha या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील एक अत्यंत महत्त्वाचा आणि संवेदनशील विषय समजून घेणार आहोत, मराठा आंदोलन आणि सरकारचा GR. गेल्या काही वर्षांपासून मराठा समाज आरक्षणासाठी रस्त्यावर उतरलेला आहे. अनेक आंदोलनं झाली, जीवही गमवावा लागला, पण तरीही प्रश्न सुटलेला नाही. अलीकडेच सरकारने एक GR काढला आहे आणि त्यामुळे पुन्हा चर्चा सुरू झाली आहे. मराठा समाजाला खरंच आरक्षण मिळणार का? हा GR संविधानाशी सुसंगत आहे का? चला तर मग हा सगळा विषय सोप्या भाषेत उलगडून पाहू. मराठा समाज आणि आरक्षणाची मागणी. पार्श्वभूमी. मराठा समाज महाराष्ट्रातील एक मोठा आणि प्रभावशाली समाज. शिक्षण, शेती, राजकारण या सर्वच क्षेत्रात मराठ्यांची उपस्थिती दिसते. तरीसुद्धा समाजातील मोठा वर्ग आर्थिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या मागे आहे. या मागासलेपणाला आधार देत दोन हजार सोळानंतर मराठा समाजाने मोठ्या प्रमाणावर मराठा क्रांती मोर्चे काढले. ही शांततामय आंदोलने महाराष्ट्राच्या इतिहासात मोठी ठरली. समाजाची मुख्य मागणी होती शैक्षणिक क्षेत्रात आरक्षण, नोकऱ्यांमध्ये आरक्षण आणि सामाजिक न्याय. एस ई बी सी आरक्षणाचा प्रवास. सरकारने या मागणीवर पावले उचलली. दोन हजार अठरामध्ये महाराष्ट्र सरकारने मराठा समाजाला एस ई बी सी म्हणजेच socially and educationally backward class या नावाखाली आरक्षण दिले. त्यावेळी महाराष्ट्रातील एकूण आरक्षण पन्नास टक्केपेक्षा जास्त झाले. पण इथेच अडथळा आला. सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार एकवीसमध्ये निकाल दिला की पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा मोडता येणार नाही. तसेच मराठा समाज मागास आहे याचे पुरेसे ठोस आकडे सरकारने दिले नाहीत, असेही न्यायालयाने नमूद केले. त्यामुळे एस ई बी सी आरक्षण रद्द झाले. म्हणजे आजच्या घडीला एस ई बी सी आरक्षण अस्तित्वात नाही. सध्या महाराष्ट्रात आरक्षणाची स्थिती. आता महाराष्ट्रात खालीलप्रमाणे आरक्षण आहे: O B C, S C, S T, N T, E W S ही सर्व आरक्षणे मिळून पन्नास टक्केच्या वर जातात. त्यामुळे नवा थेट कोटा तयार करणे हे संविधानानुसार शक्य नाही. सरकारचा ताजा GR नेमकं काय? या पार्श्वभूमीवर सरकारने नुकताच GR काढला आहे. हा GR म्हणजे थेट अतिरिक्त आरक्षण नव्हे, तर प्रक्रिया सुरू करण्याचा आदेश. त्यात काय नमूद आहे? मराठा समाजातील ज्या लोकांकडे त्यांच्या वंशावळी, जुन्या नोंदी, शासकीय कागदपत्रात कुणबी अशी नोंद असेल त्यांना कुणबी प्रमाणपत्र देता येईल. यासाठी कास्ट व्हॅलिडेशन कमिट्या आणि शासकीय यंत्रणा तयार केली जाणार आहे. म्हणजे जी आरमुळे थेट आरक्षण लागू होत नाही, तर मराठा समाजातील काहींना ओबीसी आरक्षणात समाविष्ट होण्याचा मार्ग उघडतो. संविधान आणि सर्वोच्च न्यायालयाचा दृष्टिकोन. भारतीय संविधानात कलम पंधरा चार आणि सोळा चार अंतर्गत मागासवर्गीयांसाठी आरक्षणाची तरतूद आहे. पण एकोणीसशे ब्याण्णवच्या इंदिरा साहनी प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले की आरक्षणाची मर्यादा साधारणतः पन्नास टक्केपेक्षा जास्त होऊ नये. म्हणूनच मराठ्यांसाठी वेगळे एस ई बी सी आरक्षण टिकू शकले नाही. पण आता सरकार म्हणते आम्ही वेगळे आरक्षण देत नाही, तर ज्या मराठ्यांना इतिहासात कुणबी म्हणून मानले गेले आहे त्यांना ओबीसी कोट्यात समाविष्ट करतो. हा दृष्टिकोन न्यायालयीन तपासणीत कितपत टिकेल हे पुढे कळेल.
गॅझेटियरमधील पुरावे, ऐतिहासिक आधार. सरकारने या जी आरला बळकटी देण्यासाठी ऐतिहासिक पुरावे मांडले आहेत. हैदराबाद गॅझेटियर आणि सातारा गॅझेटियर या दोन्ही ठिकाणी मराठा समाजाबद्दल कुणबी अशी नोंद सापडते. याचा अर्थ असा की इतिहासात मराठा समाजाला कुणबी म्हणून समजलं जात होते. या नोंदी शासकीय दस्तऐवजांमध्ये असल्याने त्यांना कायदेशीर आधार आहे. त्यामुळे कास्ट व्हॅलिडेशन कमिटीसमोर अर्ज करणाऱ्यांना हा पुरावा उपयोगी पडतो. या जी आरचा प्रत्यक्ष परिणाम. तर प्रश्न असा, या जी आरमुळे मराठा समाजाला लगेच आरक्षण मिळणार का? उत्तर आहे, लगेच नाही. कारण जी आरमुळे फक्त प्रक्रिया सुरू होते. व्यक्तीला आपल्या कुटुंबातील जुने पुरावे, नोंदी, वंशावळ दाखवावी लागेल, मगच त्याला कुणबी प्रमाणपत्र मिळेल आणि ओबीसी कोट्यात तो आरक्षण घेऊ शकेल. म्हणजे हा मार्ग व्यक्तिगत आधारावर खुला आहे. संपूर्ण समाजाला एकाच वेळी आरक्षण मिळत नाही. मराठा आंदोलन, समाजाची भूमिका. मराठा आंदोलनाला खूप मोठा इतिहास आहे. दोन हजार सोळापासून शांततामय मोर्चे निघाले. अनेक ठिकाणी लोकांनी आत्महत्या देखील केल्या. आरक्षण हक्क आमचा आहे अशी हाक दिली गेली. सरकारने वेळोवेळी दिलेल्या आश्वासनांमुळे समाजातील असंतोष वाढला. आता जी आरमुळे आशेची नवी किरण दिसत असली तरी हा लांबचा प्रवास आहे हे समाज समजून घेत आहे. पुढचा मार्ग. मराठा समाजाला आपला मागासलेपणाचा पुरावा न्यायालयात ठामपणे सिद्ध करावा लागेल. गॅझेटियर आणि ऐतिहासिक नोंदी या प्रक्रियेला मदत करतील, पण राजकीय पातळीवर ही लढाई पुढे चालूच राहणार आहे. या सर्वांचा निष्कर्ष पुढीलप्रमाणे. सरकारचा जी आर म्हणजे थेट अतिरिक्त आरक्षण नाही, तो एक प्रक्रिया आदेश आहे, ज्यामुळे काही मराठा कुटुंबांना ओबीसी आरक्षणात समाविष्ट होता येईल. हैदराबाद व सातारा गॅझेटियरमधील नोंदी या दाव्याला ऐतिहासिक आधार देतात, पण संपूर्ण समाजाला लगेच आरक्षण मिळेल असे नाही. हा मार्ग व्यक्तिशः पुरावे सादर करूनच साध्य होईल. म्हणूनच मराठा आंदोलन अजून थांबलेले नाही. समाजाची लढाई संविधानिक चौकटीत आणि न्यायालयीन पातळीवर सुरूच राहणार आहे. तुम्हाला या जी आरबद्दल काय वाटते? मराठा समाजाला खरंच याचा फायदा होईल का? तुमचे मत नक्की कमेंटमध्ये लिहा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक व शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.